मंडळी नमस्कार. मी sujata jog. परिक्रमामध्ये आपलं स्वागत. गेल्या आठवड्यात व्हॉट्सॲपवर 2 पोस्ट आल्या होत्या. त्या पोस्ट अशा होत्या की म्हातारपणी म्हणजे ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर आपण आयुष्यात आनंद कसा मिळवावा आणि आनंदाने कसं जगावं. ते वाचत असताना त्यात त्याने अनेक मुद्दे मांडले होते की काय काय करता येईल. एक कविता होती, त्याच्यामध्ये कसं जगावायचं, पण सगळ्या गोष्टी ऐहिकाशी जोडलेल्या होत्या. मित्रांबरोबर पत्ते कुटावेत, हे करावं, पण तिथे कुठेच फारसा ईश्वराचा धागा मला दिसला नाही. आणि मला महाराज आठवले. महाराजांनी असं म्हटलं आहे, महाराजांनी आनंद याविषयी महाराजांचं चरित्र आणि बोधवचन असं एक पुस्तक आहे, मोठं, खूप मोठं आहे. तर त्याच्यामध्ये आनंद या विषयावर त्यांनी इतक्या वेगवेगळ्या प्रकारांनी लिहिलं आहे, ते आज मला तुम्हाला सांगायचं आहे. ते असं म्हणतात की म्हातारपणी आनंदासारखं दुसरं टॉनिक नाही. अगदी खरं आहे. हा अनुभव मी नेहमी घेते. आनंद कुठे आहे? तर म्हणे आज रोख उद्या उधार, असं जसं पाटी दुकानात लिहिलेली असते तसं तुम्ही आयुष्यात पाटी ठेवा की आज आनंद दुःख उधार, आनंद रोख दुःख उधार, असं तुम्ही मनात ठेवा, त्याप्रमाणे वागा. आणि आनंद कसा शोधायचा, त्यांच्यामध्ये हे जे सगळं आपण मिळवतो, स्वप्नपुरी करतो, सगळ्या गोष्टींच्या मागे धावतो, त्यातून आपल्याला आनंद मिळतो. पण ती गोष्ट नाहीशी झाली की आपला आनंदसुद्धा संपतो, कारण ती गोष्ट शाश्वत नाही. मग शाश्वत काय आहे? तर शाश्वत फक्त परमेश्वर आहे. त्याच्याशी तुम्ही जोडलात, त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे ती वस्तू मागू नका. ती वस्तू तुम्हाला मिळेल, तो देईलसुद्धा, पण कालांतराने ती वस्तू नाहीशी होईल. नाशवंत आहे, सगळं जग बदलतं आहे, सतत बदलत असतं काही ना काहीतरी. त्यामुळे आज असलेला आनंद उद्या टिकेल असं नाही. मग तुम्ही पुन्हा असमाधानी होणार, पुन्हा तुम्ही दुःखी होणार. म्हणून तुम्ही त्याच्याकडे असं मागा की तू देशील ते दे, पण जे देशील त्यात समाधानात राहण्याची शक्ती मला दे तू. आणि त्याप्रमाणे तुम्ही सदैव समाधानाच्या शोधात राहा. तर म्हणे परमेश्वर कुठे आहे? आनंदात आहे. आता त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं असं असलं पाहिजे आयुष्यात की एखादा माणूस खूप वाईट आहे, तुम्हाला वाटेल तसं बोलतो वगैरे, त्यावेळी तुम्ही त्यामुळे असा विचार करा की मला वाईट बोलण्यामुळे याला आनंद होतो आहे, त्याच्यापुरता तो आनंद त्यांनी मिळवला, आपल्याला वाटेल ते बोलून. आता तुम्ही काय करायचं आहे, तुमचा आनंद कशात आहे? तर ते तुम्हाला नको आहे तो जे बोलतोय ते. त्यामुळे तुम्ही मनात असं ठरवा की त्यांनी जे बोललं आहे ते मी घेणारच नाही, ते न घेण्यातच माझा आनंद आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. थोडक्यात तुम्ही तुमचं काम करत राहा. आनंद कामामध्ये आहे. आता बघा, ते सांगतात की तुम्ही काम करत राहा सतत. एका ठिकाणी महाराजांनी सांगितलं तुम्ही काम करा, पण आनंदाच्या बोधवचनांमध्ये त्यांनी सांगितलं आहे की आनंद मिळवण्यासाठी थोडा वेळ शांत बसायला शिका. काहीही न करता थोडा वेळ बसा, असं तुम्हाला बसता आलं पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही रिकामे अजिबात बसू नका, तसं मनशांती मिळवण्यासाठी थोडा वेळ काहीही न करता बसा. पूर्वींचे साधू संत असतील, अगदी समर्थ असतील, तर ते सुद्धा मौनात राहत असत.
मौनात राहणं म्हणजे शांती असणं. महाराजांनी मौनात या आनंदाच्या बाबतीत सांगितलेलं नाही, पण शांत बसायला सांगितलं, याचा अर्थ थोडासा मौन असाही आपण घेऊच शकतो. त्यामुळे आनंदाच्या व्याख्या करत असताना ते म्हणाले, आनंदाची व्याख्या अशी नाही, तुम्ही आनंदात राहायचं असं ठरवून टाका की मी आनंदातच राहणार आहे. मग कसं कसं आनंदात तुम्हाला राहता येईल? तर म्हणे मुलांच्यात खेळा, लहान मुलांबरोबर राहा, खेळा, देवळात जा, भजन कीर्तन करा, हे सगळं तर आहेच. पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नामात राहा. तुम्ही नामात राहिल्याने जो आनंद तुम्हाला मिळेल तो शाश्वत आनंद असेल, तो कायम टिकणारा आनंद असेल. देवाचा आपण जन्म करतो म्हणे, उत्सव करतो, त्यावेळी आपण आनंद मिळवतो, पण तो देव आत ठेवतो का आपण? तो आनंद आपल्याला कायम टिकत नाही, तो टिकायला हवा. उत्सव कशासाठी करतो? आनंदासाठी करतो, पण तो आनंद नेहमी नाहीच होतो, परत उत्सव करतो आपण. तर हे जे आपला आनंद नाहीसा होतो, म्हणजे आनंद कशात आहे? मग त्यांनी सांगितलं की आनंद वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आहे. आनंद जसा पूजेमध्ये आहे किंवा अनेक गोष्टींमध्ये आहे, तसं म्हणे शेजारच्या बाईला मूल झालं की आपल्याला जितका आनंद होतो, कमी होतो ना. आपल्या बायकोला मूल झालं तर की आपल्या घरात मूल जन्माला आलं तर आपल्याला खूप आनंद होतो, पण शेजाऱ्यांकडे झालं की आपण अभिनंदन करतो आणि थांबतो, वा छान हां, अभिनंदन. पण इतकाच आनंद आपल्याला वस्तूपासून व्हायला हवा, इतका कमी, म्हणजे स्वतःला विसरून जाण्या इतका आनंद नाही. शांत चित्ताने तो आनंद तुम्ही स्वीकारा आणि तो आनंद तात्पुरता आहे हे तुम्ही विसरू नका. हे महाराज सातत्याने सांगत असतात, त्यांनी नेहमी हेच सांगितलं आहे. आता बघा, कर्म करा, आनंदाने सगळी कर्म संसारातली करा, प्रपंचातली करा, नातेवाईकांबरोबर राहा, संबंध ठेवा, गप्पा मारा, सगळं करा, पण ते सगळं ईश्वराला समोर ठेवून करा. प्रभू रामाच्या सान्निध्यात करा ते सगळं. आता यांनी गीतेत काय सांगितलं आहे भगवंतांनी? गीतेमध्ये असंच सांगितलं आहे त्यांनी की तुम्ही सगळी कर्मयोगात हे सांगितलं आहे की कर्म करून मला अर्पण करा. यांनी काय सांगितलं आहे महाराजांनी? कर्म करा आणि आनंद मिळवा त्यातनं. आनंद मिळून बाजूला कर्म करा आणि सोडून द्या. तसं गीतेमध्ये पण सांगितलं आहे. म्हणजे शेवटी सगळीकडनं प्रत्येक संत तो आपल्याला कर्मयोगाची शिकवण देतो की तू तुझं काम करत राहा. परमेश्वर कुठे आहे? तर परमेश्वर आत आहे. आता महाराजांचा सगळं तत्त्वज्ञान वाचत असताना मला असं नेहमी वाटतं की आनंद बाहेर आहे का? तर मला काही प्रमाणात तो बाहेर दिसतो. कसा दिसतो? तर सकाळचा सूर्योदय, आपण सूर्योदय पाहतो, खूप आनंद होतो. खरं म्हणजे सूर्योदय रोज होतो, पण तरीही आपल्याला रोज तितकंच प्रसन्न वाटतं सूर्याकडे बघताना. त्याचा बदलत जाणारा रंग, आधीचा आलेला लालिमा आकाशावर, त्यानंतर हळूहळू बाहेर येणारा सूर्य, वर येणारा, त्यानंतर त्याचा तो रंग केशरी मोठा, जिथे हनुमंत धावला होता फळ समजून, तो कलर त्याचा. त्यानंतर तो पुढे पुढे वर जाणार, नंतर तो तो पाहणं हा एक आनंद आहे. पावसाच्या सरी कोसळत असताना पावसात जाऊन भिजणं आणि आनंद वाटणं. आपण म्हातारपणी हे सगळं विसरतो. जायला हवं आपण. कधी कधी छत्री न घेता आपण बाहेर जायला हवं. भिजूया ना जरा, मजा येते, चांगलं वाटतं. प्रत्येक वेळी अगदी ती सरकारी गॅझेटप्रमाणे काही लोकं छत्री पिशवीत ठेवतात आणि घेऊन जातात. छत्री न्यायला हवी, पावसाळा आहे, छत्री आपल्याबरोबर असायला हवी. पण त्याचप्रमाणे थोडंसंच कुठेतरी जायचं, जाऊया की बिनछत्रीने. येताना काय होईल, थोडं कुठेतरी थांबू, भिजू, पण त्यातसुद्धा खूप आनंद असतो, मजा येते त्याच्यात. थंडी असते, थंडीला शेकोटीच्या जवळ बसण्यातला आनंद. त्या शेकोटी जी लाकडं टाकली जातात, मी गावातलं बोलते, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ह्याची ढलप्या टाकल्या जातात लाकडांच्या, आणि त्याचा एक वेगळा वास येतो. म्हणजे ऊब येते, पण त्याबरोबर तो एक सुगंधसुद्धा असतो, एक वेगळा असतो धुराचा वास, तो पण येतो. आता अलीकडे मी असं ऐकलं आहे की स्मोक केलेले पदार्थ खायला देतात हॉटेलात. स्मोक, आमच्याकडे चहा धुरकटला, चहाला धुरावर उकळला तर तो धुरकट वास यायचा त्याला, मग सगळे म्हणजे चहा धुरकट लागतो. पण आता तो धुरकटपणा पैसे देऊन, जास्ती पैसे देऊन दिला जातो. धूर असलेल्या ते कोळसा बिळसा काहीतरी बुडवतात त्याच्यात आणि स्मोक करतात. मी खाल्लेला नाही, कारण धुरकटपणा मला तसा पदार्थ असा नाही आवडत, पण त्यातही आनंद लोकांना वाटतो आहे. तर आनंदाच्या अशा अनेक पर्यंत आम्हाला जे बोलायचं बाजूला राहील, हा आनंद बाहेर आहे. पण आता समजा घरातल्या स्त्रीला अनेक गोष्टीचा आनंद मिळतो, त्याविषयी एकदा वेगळं बोलायला लागेल, ते बोलेन मी. पण पुरुषांना आनंद कशात? तर संसारी पुरुष जे असतात त्यांना असं वाटतं की आपली प्रगती करून घ्यावी, आपण खूप पैसे मिळवावेत, आपल्या घरच्या लोकांना सुखी ठेवावं, आपल्या मुलांना ज्या ज्या हव्या आहेत त्या वस्तू आणून द्याव्यात. मग कधीतरी प्रमोशन मिळतं, ॲरियर्स मिळणार असतात, त्या ॲरियर्स ते हिशोब त्यांच्या घरात कुटुंबासमवेत चालतात ते कधीतरी, आणि कधीतरी ते सरप्राईज असतं. तर ते मुलांनी क्रिकेटचा सेट मागितलेला असतो बरेच दिवस. हे मध्यमवर्गीय लोकांबद्दल बोलते मी, अतिश्रीमंतांबद्दल मी बोलत नाही. त्यांना न मागता त्यांच्या मुलांना सगळं मिळतं. आपण बोलतोय, माझं टार्गेट नेहमी मध्यमवर्ग असतो, त्यांच्याविषयी मी बोलत असते. त्यांचं एक मनात असतं की हां, तो मागत होता ना क्रिकेटचा सेट, आता एरियर्स मिळाला की आपण त्याला देऊया. बायकोला काहीतरी दागिना हवा असतो, तो घ्यायचा असतो, मुलीला फ्रॉक बी काहीतरी हवा असतो, आणि तो ते घेतो. हे मिळवेपर्यंत त्याचा स्वतःचा आतला आनंद असतो की घेणं, घेण्यापेक्षा देण्यात आनंद आहे, याचा अनुभव पुढे येतो. मग तो ते सगळं घेतो, घरी येतो आणि सरप्राईज म्हणून बायकोला, मुलांना वगैरे आणलेलं जे जे काही आहे ते देतो. ते दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर अकस्मात उमटणारा तो आनंद पाहणं, यात त्याला आनंद मिळतो. त्यावेळी तो बाहेरून आतमध्ये आनंद घेत असतो.
म्हणजे महाराजांनी म्हटलं आहे की घेणारा मी जेव्हा देणारा होईल तेव्हा तो खरा आनंदी होईल. तर इथे तो खरा आनंदी अशा प्रकारे होतो माणूस. महिलांचं तसंच असतं. महिलांना अनेक कामं असतात, त्यांचं एक स्वतंत्र आनंदाचं वेगळंच शास्त्र आहे बायकांचं, तर ते एकदा बघायला लागेल आपल्याला. पण आनंद ही त्या दोन्ही पोस्ट अशा होत्या. एक दुसरी एक पोस्टविषयी बोलायचं राहिलं, ती अशी होती की पूर्वींचा काळ, पूर्वीची जीवनशैली कशी साधी, सोपी, सरळ आणि आनंददायी होती. मग आता ती कॉम्प्लिकेटेड कुणी केली? आपण केली. आणि आपल्याला आपली हावसुद्धा वाढली. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी जे मिळेल त्यात माणूस समाधानी होता. प्लॅनिंग करायचा, या यावेळी हे घ्यायचं, ठरलेलं असायचं. थोडीशी आयुष्यामध्ये नियोजनाला खूप महत्त्व होतं. आता तसं फार राहिलं नाही. मनात आलं की घेतलं. त्याला कारण अनेक आजूबाजूच्या गोष्टीसुद्धा आहेत, ज्याला आपल्याला दोष देता येणार नाही माणसाला. आता शाळेत मुलाला घातला, तुम्ही चांगल्या शाळेत घालतं, शाळांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, अमुकच पाहिजे, तमुक पाहिजे. पूर्वी तर चपलासुद्धा नसायच्या पोरांच्या. त्यानंतर मग माझ्या मुलाच्या वगैरे काळामध्ये, म्हणजे सांगू आपण 75च्या आसपास, तिथे तर काय मुलांना चपला असायच्या, पण तिथे काही सक्ती नव्हती, बूटच घातले पाहिजेत, अमुकच घातले, फक्त गणवेश असायचा, शर्ट पॅन्ट. याच्या पलीकडे मुलांनी काही आणलं पाहिजे, शाळेतनंच घेतलं पाहिजे, असं काहीही नव्हतं. वह्या पुस्तकंसुद्धा तुम्ही बाहेरनं घेऊ शकत होता. पण आता शाळा फी तर घेते आणि त्याच्या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी, त्यामुळे त्या तुमच्यावर लादल्या जातात. मग तुमचा आनंद कमी होतो. ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्यावर लादली जाते ना, तेव्हा ती आनंदाची नाही राहत. तर हे आनंदाबद्दल महाराजांनी सुद्धा सतत सांगितलं, आयुष्यात आनंदात राहा, खूप आनंद मिळवा. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आनंद कशात आहे, तर परमेश्वराच्या नामस्मरणात आनंद आहे. नामस्मरण तुम्ही घ्या, त्याच्याशी तुम्ही बांधून राहा. गोरक्षनाथांचं एक पाहत होते, तर साक्षात शंकर भगवान त्याच्यासमोर आले गोरक्षनाथांच्या आणि त्यांना म्हणाले की मी प्रसन्न आहे तुझ्यावर, तू माझं शिष्यत्व स्वीकार. गोरक्षनाथांनी काय उत्तर दिलं असेल? आता साक्षात भगवान शंकर विचारतायत की तू माझा शिष्य होशील का? गोरक्षनाथ म्हणाले, आपण माझे आराध्य आहात, पण माझे गुरु श्री मच्छिंद्रनाथ आहेत, त्यामुळे ते पद मी तुम्हाला नाही देऊ शकणार, तर मला क्षमा करा, माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहेत. तर हा जो एक गुरुपदातनं येतं, तर आमचे गुरु जे आम्हाला सांगतात ते आम्ही जगायचा प्रयत्न करतो. आणि एकदा आपण गुरु केला की आपण त्याप्रमाणे वागतो, कारण आपल्या गुरुंना काय वाटेल असा एक मनात विचार ठेवूया. मग तसाच परमेश्वराला काय वाटेल, देहदेवाचे मंदिर चांगले राहूया. आनंद तर आहेच, पावलोपावली आनंद आहे. तर आनंदाविषयी महाराजांनी केलेलं थोडंसं भाष्य मी तुम्हाला सांगितलं. आता मी इथे थांबते, पुढच्या वेळी परत भेटेन. धन्यवाद.